समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार रिकामी जागा घटकावर अधिक.
ई. अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास. लोकसंख्येची लिंगानुसार स्त्री आणि पुरुष विभागणी ही सर्वात नैसर्गिक व सहजगत्या लक्षात येणारी विभागणी होय. लोकसंख्येत दोन्ही घटक सर्वसाधारणपणे समप्रमाणात असणे हे लोकसंख्येचे संतुलन दर्शवतात. लोकसंख्येच्या अभ्यासात स्त्री पुरुष प्रमाण महत्त्वाचे मानले जाते. कार्यानुसार लोकसंख्येची रचना. प्रदेशातील लोकसंख्येचे कार्यकारी व अकार्यकारी अशा गटात वर्गीकरण केले जाते. प्रदेशातील कार्यकारी लोकांचे प्रमाण अधिक असल्यास ती लोकसंख्या उद्यमशील मानली जाते.
साक्षरता. साक्षरता हा घटक सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देशांक समजला जातो. साक्षरतेचे प्रमाण अधिक असल्यास देश सामाजिक व आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो. साक्षरतेचे शेकडो प्रमाण हे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकते. आ. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. उत्तर. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक दोन प्रकारचे आहेत. अ. प्राकृतिक घटक, ब. आर्थिक घटक. सर्वप्रथम आपण अ. प्राकृतिक घटक, यामध्ये स्थान, प्राकृतिक रचना, हवामान, मृदा, खनिज संपत्ती या घटकांचा समावेश होतो. ब. आर्थिक घटक, यामध्ये शेती, कारखानदारी, नागरीकरण, वाहतूक, बाजारपेठ या घटकांचा समावेश होतो. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे प्रतिकूल घटक. वाढलेले लोकसंख्येचे केंद्रीकरण, उद्योगधंद्यांच्या विस्तारामुळे वाढलेले प्रदूषण यामुळे मानवाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या सर्व घटकांचा निसर्गावर प्रतिकूल परिणाम होतो. याचा परिणाम म्हणून परिसंस्थानाचे असंतुलन होत आहे.
ई. लींग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर, ज्या प्रदेशात स्त्रियांचे प्रमाण जास्त व पुरुषांचे प्रमाण कमी आहे किंवा पुरुषांचे जास्त व स्त्रियांचे प्रमाण कमी असेल अशा ठिकाणी वेश्या व्यवसायाला चालना मिळते. विवाहासाठी जोडीदार मिळणे कठीण होते. उदाहरणार्थ गुजरात, राजस्थान, हरियाणा यासारख्या प्रदेशात मुलींची संख्या कमी असल्याने मुलांच्या विवाहाचा प्रश्न उद्भवतो. विवाहासाठी मुलींचे अपहरण दुसऱ्या राज्यातून केले जाते. तसेच मुलींची तस्करीसुद्धा केली जाते. यामुळे सामाजिक समस्या निर्माण होतात. प्रश्न क्रमांक 4, भौगोलिक कारणे द्या. अ. लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. भौगोलिक कारण. 1. लोकसंख्या हे नैसर्गिक संसाधन असून मानवी गुणवत्ता हा नैसर्गिक संसाधनाचा आत्मा आहे. 2. इतर नैसर्गिक संसाधनाप्रमाणे मानवी शक्ती निष्क्रिय नसून विचारशील व कृतिशील आहे. 3. मानवी शक्तीद्वारे जगात अनेक नवनवीन शोध लागत आहेत. तसेच अनेक वस्तूंचे उत्पादन करून त्यांचा उपभोगही घेत आहेत. कोणत्याही देशाच्या विकासासाठी ही शक्ती निर्णायक भूमिका बजावते. म्हणून लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. आ. कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा आहे. उत्तर, भौगोलिक कारण. 1. कार्यकारी लोकसंख्येचा गट म्हणजे 15 ते संबंधित असतात, म्हणून वयरचनेचा अभ्यास आवश्यक आहे. ई. साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. कारण 1. साक्षरतेचे शेकडा प्रमाण हे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकते. 2. साक्षरता हा सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देश समजला जातो. 3. साक्षरतेमुळे नवीन विचार समजतात, माणूस विचार करण्यास प्रवृत्त होतो. तसेच कोणत्याही व्यवसायात काम करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे शिक्षण आवश्यक असते. 4. देशातील साक्षरतेचे प्रमाण अधिक असल्यास देश सामाजिक व आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो. साक्षरतेमुळे सुसंस्कृत व प्रगतशील समाज निर्माण होतो. त्यामुळे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. उ. मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. कारण 1. आंतरराष्ट्रीय आर्थिक विकासाशी संबंधित मानवी स्थितीचा अभ्यास हा मानवी विकास निर्देशांक मानला जातो. 2. मानवी विकास निर्देशांकाचे मूल्य 0 ते 1 या दरम्यान असते. 3. अतिविकसित प्रदेशाचा निर्देशांक 1च्या जवळ असतो, तर प्रगतशील प्रगतीचे मान जसे जसे कमी होत असेल तसतसा निर्देशांक कमी कमी होत जातो. 4. एखाद्या प्रदेशाचा विकास अगदीच कमी असला तर निर्देशांक 0च्या जवळ असतो. त्यामुळे मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. प्रश्न क्रमांक 5, टिपा लिहा. अ. लींग गुणोत्तर. उत्तर, एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील पुरुषांची संख्या व स्त्रियांची संख्या या दोहोंमधील प्रमाणास लींग गुणोत्तर असे म्हणतात. 2. लोकसंख्येची लिंगानुसार स्त्री आणि पुरुष विभागणी ही सर्वात नैसर्गिक व सहजगत्या लक्षात येणारी विभागणी होय. 3. लोकसंख्येत दोन्ही घटक सर्वसाधारणपणे समप्रमाणात असणे हे लोकसंख्येचे संतुलन दर्शवतात. लिंग गुणोत्तराचे प्रमाण बरोबर स्त्रियांची एकूण संख्या भागीला पुरुषांची एकूण संख्या गुणिला 1000.
4. दर हजारी पुरुषामागे स्त्रियांची संख्या कमी असल्यास त्यास लिंग गुणोत्तर कमी आहे असे मानतात, तर दर हजारी पुरुषामागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास लिंग गुणोत्तर जास्त आहे असे मानतात. आ. वयोगट रचना. 1. एखाद्या प्रदेशातील लोकसंख्येतील उपघटक जेव्हा वयोगटानुसार विचारात घेतले जातात तेव्हा त्यास लोकसंख्येची वयोगट रचना असे समजले जाते. 2. या वयोगट रचनेचा उपयोग भविष्यातील वयोगट रचनेतील गतिमानता समजण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे कार्यरत व गट व अवलंबित गट यांचे प्रमाण लक्षात घेण्यासाठीही होतो. 3. यातील कार्यरत गटात 15 ते 59 वयातील व्यक्ती येतात. या गटातील व्यक्ती नोकरी व्यवसायात व्यस्त असल्याने प्रदेशाच्या अर्थव्यवस्थेत प्रत्यक्षरित्या सहभागी असतात. अशा गटाचे व त्यातही तरुण व्यक्तींचे प्रमाण जास्त असते. अशा प्रदेशाचा विकास झपाट्याने होतो. ई. साक्षरता. 1. भारतात व्यक्तीस लिहिता वाचता येत असेल तर तिला साक्षर समजले जाते. वय वर्ष 7पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे वर्गीकरण साक्षर किंवा निरक्षर अशा गटात केले जाते. 2. साक्षरतेचे शेकडा प्रमाण हे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकते. 3. साक्षरतेमुळे नवीन विचार समजतात व माणूस विचार करण्यास प्रवृत्त होतो. कोणत्याही व्यवसायात काम करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे शिक्षण आवश्यक असते. 5. साक्षरता हा घटक सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देशक समजला जातो.